प्लास्टिकचं कुठे प्रेशर आला तर फाटू शकते, त्याला वॉरंटी देते कंपनी. एक ते दीड वर्षाची साईज आहे, साईज लिहिलेली असते. चांगले आहे ना, ब्रँडेड आहे. साईज हे उघडून टाकायचा, ते हे तेवढी लुझिंग वाढते. साईज वगैरे फुल साईज आहे ना. हे बारा तेरा वर्षाला आहे, याला चेन आणि बटन दोन्ही येणार. दीड वर्षापासून स्टार्टिंग रेंज आहे. हा, हे लुझिंगसाठी आहे, बॅगसाठी आहे लुझिंग.
फोर्जनची आहे.
ब्रँडेड आहे ना, रिलेबलचं ब्रँड आहे, बटन आहे त्याला, हे उघडायचं तर तेवढी.
हां,
ह्याच्यात L X L double X L सन ब्रँडचे आहे ना, फाय सिक्स्टी फायला आहे.
कितीला येणार?
ते आतमध्ये सिल्वर कोटिंग येते.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आपल्याला आहे ना दादांनी एका कमेंट केली होती की रेनकोटमध्ये आहे ना व्हिडिओ बनव. तर आज मी रेनकोटमध्ये व्हिडिओ बनवतोय आणि हा व्हिडिओ आहे ना दादर वेस्टला स्टेशनच्या बाहेरच आहे आणि इकडे आपल्याला रेनकोट आहे ना एक वर्षापासून ते मोठ्यांपर्यंत आहे ना बघायला मिळणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. सोमवारचं आहे ना दुकान बंद असतं. तर चला मग आता सुरुवात करूया. नाव आहे आणि हे बघा, हे समोरच आहे ना दादर वेस्ट स्टेशन आहे, बरोबर समोरच आहे ना सुविधाचं आहे. बघा सुविधा दुकान आहे आणि या सुविधाच्या दुकानाच्या आहे ना बरोबर समोरच हे दुकान आहे. आणि इकडे बघा आपण रेनकोट बघू शकतो. हे बघा हे रेनकोट, छत्री पण इकडे, हा छत्री आहे, बॅक कव्हर आहे. हे बघा इकडे लहान लहान मुलांचे रेनकोट आहेत. हे आपण आता सगळे रेनकोट बघणार आहे. हा पॅटर्न पण खूप छान छान आहे आणि नायलॉनमध्ये पण आहे, प्लास्टिकमध्ये पण आहे. इकडे रेनकोट दोन्ही मटेरियलमध्ये आहेत. हे बघा, हे बघा हे असं व्हाईट पण आहे. आतमध्ये आपण बघतोय बघा हे असं दुकान आहे. इकडे बघा लहानपणापासून आपली छत्री पण बघायला मिळते, रेनकोट आहे, लेडीजचे पण आहे, जेंट्सचे पण आहेत. हे बघा आता हे दादा आपल्याला सगळं काही एक्सप्लेन करणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर दादा सुरुवात आपण कुठून करणार आहे? लहानापासून ना?
लहान वयापासून आहे हे, दोन ते तीन वर्षाचा रेनकोट येणार प्लास्टिकचं.
अच्छा, दोन ते तीन वर्ष.
हा, एक दीड वर्षापासून स्टार्टिंग रेंज आहे वर्ष रेनकोटमध्ये, वयापासून एक दीड वर्षापासून मोठ्यापर्यंत आहे.
अच्छा,
हे चांगल्या क्वालिटीचं आहे ना, रिलेबल ब्रँडचं येणार.
ओके,
याचा बॅगसाठी लुझिंग पण येणार.
दाखवा बरं.
हां, न करायचे.
अच्छा, हे लुझिंगसाठी आहे काय?
हां, हे लुझिंगसाठी आहे, बॅगसाठी आहे लुझिंग.
आणि कॅप आहे काय?
हां, कॅप येते आणि हे प्रेस बटन.
ही किती वर्षाचा घालू शकतो?
हे दोन ते तीन वर्षात आहे, दीड वर्षात आहे.
दीड वर्षाचा कुठे आहे? आणि हे कितीला येतं हे?
हे थ्री फॉर्टीपासून सिक्स हंड्रेडपर्यंत रेंज आहे, सेवन हंड्रेडपर्यंत.
अच्छा, म्हणजे तीनशे चाळीस रुपये स्टार्टिंग आहे ते सातशेपर्यंत आहे.
हां, स्टार्टिंग सातशेपर्यंत आहे. हे त्याच्याहून लहान साईज येतात. हे एक ते दीड वर्षाची साईज आहे. हे स्टार्टिंग साईज आहे एक वर्ष.
ओके, ही सुरुवात साईज आहे. ही दीड वर्षाची म्हणजे घालू शकतात.
हां, एक ते दीड वर्षाची साईज आहे, साईज लिहिलेली असते.
कपडा चांगला आहे पण आहे याचा.
हां, प्लास्टिक असते आणि त्याला वॉरंटी पण येते.
अच्छा, काय वॉरंटी येते याला?
कुठे फाटलं, बटन तुटलं तर कंपनी बनवून देते. हां, ते तीन महिन्याची वॉरंटी असते.
हां, ते किती महिन्यामध्ये काय?
पंधरा जून ते पंधरा ऑगस्टपर्यंत रिपेअरिंग सर्व्हिस असते त्याची.
ओके, दुसरी साईज.
याच्यावर मोठी साईज येते, मोठी साईज पण आहे.
हे जसं बारा ते तेरा वर्षाचं आहे.
अच्छा, हे बारा ते तेरा वर्ष.
हां, जसं याच्यात पॅटर्नवाला पाहिजे तर हे असं पॅटर्नवाला पण येते. समजा हे कारचं आहे, हे बाईकचं आहे. हे समजा हे बारा तेरा वर्षाला आहे, याला चेन आणि बटन दोन्ही येणार.
ओके, इकडे दिलेलं आहे बघा बारा ते तेरा वर्ष.
असं
बॅक साईडला दाखवा याचं प्रिंट.
याला याच्यात गर्ल्सचं प्रिंटवाला पण येते.
हे कितीला येतात हे?
हे सेवन सिक्स्टीत आहे.
अच्छा, सेवन सिक्स्टीचा. आणि तुम्ही ते बोलले ना एक ते दीड वर्ष म्हणजे कितीला असतं, याची काय प्राईस आहे?
जसं हे सेवन एटी थ्री फॉर्टीचाच आहे तो.
अच्छा, हे तीनशे चाळीस रुपयाला आहे.
हां, हे बेसिक रेंज आहे. जसं हेवी घेणार तसं हेवीमध्ये पण भेटेल. याच्यात समजा अशी गर्ल्सची प्रिंटवाला पाहिजे, गर्ल्सची प्रिंटवाला पण येते त्यात. जसं हे येणार, हे गर्ल्सची प्रिंट आहे, हे एट सिक्स्टीत आहे.
अच्छा, हे आठशे साठचं आहे.
हे पण बारा तेरा वर्ष झालं आहे.
दाखवा प्रिंट.
असं डॉलची प्रिंट येणार त्याला.
हां, छान हो.
याला बॅक साईड पण आहे असं.
फोर्जनची आहे, मस्त आहे पण छान प्रिंट चांगला आहे, कपडा चांगला आहे याचा, मटेरियल खूप छान आहे याचं.
हां, फ्रोझनचे कपडा पण सॉफ्ट येणार ते
आणि हे सगळे ब्रँडमध्ये आहेत.
मटेरियल सॉफ्ट आहे ना, ब्रँडेड आहे ना, रिलेबलचं ब्रँड आहे सगळं.
हा, याची काय प्राईस आहे?
एट सिक्स्टीत आहे, आठशे साठ.
ओके, हे बघा इथं प्राइसिंग पण दिलेली आहे, आठशे साठ रुपयाला आहे.
वेगवेगळे प्रिंट भेटेल त्यात.
अच्छा, वेगवेगळे प्रिंट भेटतील ना आपल्याला.
हां,
दुसरं कोणतं आहे?
दुसरा मग या मटेरियलमध्ये असो असं नायलॉनचा.
अच्छा, मटेरियल पण वेगवेगळे आहे, म्हणजे मटेरियलमध्ये पण फरक आहे.
हां, हे प्लास्टिक आहे, हे नायलॉन आहे.
ओके, हे बघा हे नायलॉनमध्ये एक दाखवा.
हां, हे नायलॉनचं आहे ना.
अच्छा, हे नायलॉनमध्ये इथं आपण बघू शकतो दोन पॉकेट आहे.
हां,
हे बघा पॉकेट आहे, याला बटन आहे आणि प्लस झिप पण आहे.
बटन आहे, झीप आहे
अच्छा
आणि हे बॅगसाठी लुझिंग पण येते.
अच्छा, लुझिंगसाठी पण यांनी म्हणजे दिलेले ऑप्शन.
हे हां, हे बॅगसाठी आहे. शाळेची जर बॅग असेल मुलाच्या तर याच्यात बसते.
हां, ओके,
हां, हे खाली वेलक्रो दिलेलं असते, ते उघडून ठेवायचं.
दाखवा.
बटन आहे त्याला, हे उघडायचं तर तेवढी लुझिंग वाढून जाते.
हां, छान, म्हणजे अजून मोठं होईल ते.
हां, अजून मोठं होते. शाळेची बॅग असते ना, त्यासाठी लुझिंग येते सगळ्यात.
बरोबर बरोबर. मग हे कितीला येते हे नायलॉनमध्ये?
हे वन झिरो फोर फायचं आहे. हे ट्वेल्व इयर्स आहे, बारा वर्षाचं आहे
बारा वर्षाचं आहे. मग याच्यामध्ये छोट्यांमध्ये आहे का?
सगळं. ह्याच्यात समजा ना पाच पाच वर्षापासून स्टार्टिंग आहे ह्याच्यात या मटेरियलमध्ये.
पाच वर्षाचं दाखवा बरं एक मला यामध्ये नायलॉनमध्ये. आणि ते आपण पहिले बघितले ते प्लॅस्टिकमध्ये.
हे प्लास्टिकमध्ये, हे नायलॉनमध्ये, हे प्लास्टिकमध्ये, हे पाच वर्षाचं आहे.
प्लॅस्टिकला दोन पॉकेट नाही आहे ना, नायलॉनला दिले आहेत ना दोन पॉकेट.
नाही, नायलॉनमध्ये, नायलॉनमध्ये चेन बटन दोन्ही येणार त्याला.
याला पण चैन आहेत का?
याची काय स्टार्टिंग प्राइस असेल लहानाची आता ही किती?
हे नाईन ट्वेंटी फायचं आहे.
अच्छा, चार ते पाच वर्ष, नऊशे पंचवीस.
हो, हे कसं आहे, हे प्लास्टिक नायलॉन आहे ना, हे फाटत वगैरे नाही. प्लास्टिकचं कुठे प्रेशर आलं तर फाटू शकते, त्याला वॉरंटी देते कंपनी.
अच्छा, असा फरक आहे मध्ये, म्हणजे क्वालिटीमध्ये बघायला गेलं तर नायलॉन हे चांगलं आहे ना.
हां हां, तर हे चांगलं, टिक्यामध्ये हे चांगलं नायलॉनचं.
ओके, दुसरी साईज कोणती आहे अजून?
याच्यात सगळी साईज येते. याच्यात समजा ना चार ते पाच वर्षापर्यंत मोठ्या साईजपर्यंत येते, मोठ्या लेडीजचं पण येते त्यात.
अच्छा, हे लेडीजचं आहे काय?
हां, हे लेडीजचं आहे. दुसरं असं वरून घालायचं पोंचो येते.
हे कितीला येतं मग हे वरून घालायचं?
हे पोंचो आहे ना थ्री फिफ्टीची रेंज आहे ना.
अच्छा,
आणि रेनकोटमध्ये घेणार तर तो थाउजंडपासून रेंज जाते वन पीस रेनकोट.
आणि हे जे याची काय रेट होते?
हां, हा तेराशेचा आहे.
अच्छा, तेराशेच आहे.
त्यात दुसरे असे बाहेर लावलेले आहे, तो वन थ्री डबल नाईनचा आहे लेडीजचा. असा लॉंग रेनकोट येतो. हा लेडीजचा आहे, फ्री साईज, म्हणजे साईज येतात L X L double X L three एक्सेलपर्यंत size येणार याच्यात.
okay,
हे लेडीजचं थ्री एक्सेलपर्यंत साईज आहे.
अच्छा, किती एक्सेलपर्यंत?
हे वन थ्री डबल नाईनची रेंज येणार.
याला पॉकेट किती आहे? दोन पॉकेट आहे.
दोन पॉकेट येणार.
बेल्ट पण दिला का याला?
हा, बेल्ट पण असतो त्याला.
आणि याला कॅप कशी दिली आहे?
कॅप असतं ना याच्यात आतमध्ये कॉलरमध्ये.
अच्छा, आतमध्ये दिलेली आहे, म्हणजे आपण घालू शकतो किंवा.
हां हां, काढू शकता, नाही तर आतमध्ये टाकून द्यायचं आपण.
ओके, बघा हा किती one three double निघाल.
one three double nine ते
पॅन्टवाला नाही का? पॅन्टवाला असे, हां, लेडीज जेंट्समध्ये दाखवा ना पॅन्टवाला.
पॅन्टवाला पण येतो लेडीज लेडीजचं. हां, भेट.
हे विदाऊट पॅन्ट आहेत ना आता आपण हे बघितले सगळे, पण त्यात लहानामध्ये येतात का पॅन्टमध्ये?
हे विदाऊट पॅन्ट आहे. नाही, वन पीस रेनकोट येणार त्यात.
अच्छा, ओके.
हे लेडीजचं आहे, हे पॅन्टवाला येणार. हे टॉप आहे आणि हे खाली पॅन्ट येणार. हे लेडीजचं आहे.
मग हे याच्यामध्ये साईज काय चालू होते?
ह्याच्यात एलपासून येते सध्या. आता सध्या डबल एक्सेल आणि थ्री एक्सेल आमच्या एलपासून स्टार्टिंग असते. एम एल एक्सेल सगळी साईज येते त्यात.
अच्छा, M L X L double X L.
हां, ट्रिपल एक्सेल पण डबल एक्स ट्रिपल एक्सेलपर्यंत येते.
आता हे जे आहे सोळाशे नव्याण्णव रुपयाचं आहे.
सोळाशे नव्याण्णवला सेट.
हे नायलॉन आहे ना?
नायलोन आहे,
आणि झीप आणि बट, अच्छा याला हे दिलेलं आहे.
वेलक्रो आणि बटन आहे, झिप येणार.
ओके, आणि याच्यामध्ये जेंट्समध्ये
जेंट्समध्ये
जेंट्समध्ये तर खूप ऑप्शन असतील ना?
जेंट्समध्ये आमच्याकडे टॉप इन टाऊनचं आहे आणि रिलायबलचं आहे.
ते एक एक दाखवा ना मला. हे कोणतं ब्रँड आहे?
हे टॉप इन टाऊनचं आहे.
अच्छा, टॉप इन टाउन.
हां, टॉप इन टाऊन हे पण ब्रँडेड आहे.
बॅग येते का अशी?
अशी पाऊच येतं त्याला. हे समजा ना, हे नाईन नाईन्टी नाईनपासून रेंज येणार.
स्टार्टिंग प्राईस नऊशे नव्वद आहे. त्यामध्ये साईज काय असणार
हां, नऊशे नव्याण्णव. ह्याच्यात एल एक्सेल डबल एक्सेल,
याला काय?
त्याला वेलक्रो आणि झीप येणार.
आणि हे रेडियम आहे ना, हे
हा, हे रेडियम आहे रात्रीचे नेट.
बॅकला पण आहे ना रेडियम?
हां, ह्याच्यात वेगवेगळे क्वालिटी येणार.
ओके.
ह्याच्यात थाउजंडपासून टू हंड्रेड टू थाउजंडपर्यंत रेंज आहे.
अच्छा, हजारपासून ते दोन हजारपर्यंत आहे.
दोन हजारपर्यंत रेंज आहे.
आणि त्याच्याबरोबर काय पॅन्ट आहे का ही?
पॅन्ट आहे.
अच्छा, ही पॅन्ट मोठी साईज असेल ना पॅन्टची पण?
हां, मोठी साईज आहे ना.
हे नायलॉन आहे का?
हे नायलॉन आहे,
नायलॉन आहे. आणि दुसरी कोणती तर बोलले कं
ह्याच्यात नायलॉनच आहे. दुसरं आमच्याकडे आहे रिलेबलचं आहे.
ही कंपनी बोलले ना तुम्ही दुसरी,
रिलेबलमध्ये तीन क्वालिटी येतात.
यात पण तीन क्वालिटी येतात.
हां, रिलेबलमध्ये तीन क्वालिटी. हे बघा, हा एक येणार, हा इलेवन नाईन्टी नाईनचा आहे.
ओके, ह्याच्यात पण एम टू डबल एक्सेल पर्यंत आहे.
हा हा दुसरा एक याच्यात येतो बॅग, तर हा विदाऊट बॅगचा लुझिंगवाला आहे. ते ऑफिस बॅग वगैरे असेल ना त्याचा वेगळा येतो.
हां,
तो येणार वन फाय डबल नाईनचा येणार.
अच्छा, हा विदाऊट बॅगसाठी आहे.
हां, विदाऊट बॅगसाठी. ह्याला बॅगसाठी असं प्लीट येते पाठीमागे,
कसं किट येतं? ओके, जर बॅगसाठी असेल तर असं एक्स्ट्रा कप.
एक्स्ट्रा काढू शकतात त्याला. हे वन फाय डबल नाईनचं आहे.
हे बघा, जर बॅगसाठी असेल तर एक्स्ट्रा आपल्याला दिलेलं आहे मटेरियल.
हां, दुसरं एक साईडला झिपवाला पण येते त्यात. तीन व्हरायटी येते त्यात.
हे पण नाही.
रिलेबलमध्ये तीन व्हरायटी आहे.
अच्छा, त्याला बटन आणि चैन दिलेली आहे. पॅन्ट पण आहे याच्याबरोबर. हे बघा, ही पॅन्ट आहे, याची प्राईस आपण बघू शकतो वन फाय डबल नाईन.
हा पॅन्ट पण आहे. दुसरा आहे ना,
ही कोणती सेकंड क्वालिटी?
ही थर्ड क्वालिटी, फर्स्ट सेकंड आणि हे थर्ड.
ओके, फर्स्ट सेकंड आणि थर्ड.
तो विदाऊट बॅगवाला आहे, हा बॅगवाला आहे. हा साईडला बॅग असेल तर हे झिपवाला आहे. हे असं पॅटर्न वाईज येणार, असं पायपिंग दिलेलं असतं त्याला. आणि हे साईडला झिप पण आहे. समजा तुमची बॅग असेल तर हे उघडून टाकायचा, ते हे तेवढी लुझिंग वाढते.
हां, ओके,
हां, समजा बॅग नसेल तर हे झिप लावून टाकायची.
चांगला एक्स्ट्रा कपडा दिलेला आहे, मोठा दिलेला आहे.
हां, चांगलं आहे, बॅगसाठी दिलेलंच असतं ते.
आणि मोठं पॉकेट पण याला, मोठे पॉकेट दिले, म्हणजे मोबाईल बोला, पर्स बोला, आहे ना.
हां, मोठं पॉकेट पण आहे. ते चावी वगैरे ठेवू शकतात, मोबाईल वगैरे काय पाण्यात गेलं. हे वन एट डबल नाईनचं येणार.
याच्यात पण size L X L double X L आहे.
हां, ह्याच्यात एमपासून येते.
अच्छा, एम पासून आहे का?
हां, एलपासून आहे. L X L double X L triple X L three X एलपर्यंत साईज असते त्यात.
अच्छा, हां, त्याची प्राईजमध्ये वाढत जाते ना.
हां हां, हे एल टू डबल एक्सेल एकच प्राईज येणार.
अच्छा,
थ्री एक्सेल घेतलं ना वाढणार तर.
वाढला. छान क्वालिटीचं
ह्याच्यात पॅन्ट पण येते. ही ही क्वालिटी पण चांगली येणार. हे शिलाईवर सगळं पूर्ण त्यांनी पेस्टिंग केलेलं असते बघा आतमध्ये आहे ना.
ही पॅन्ट
क्वालिटी पण बेस्ट येणार. हे बघा, हे शिलाईवर पूर्ण पेस्टिंग केलेलं असते.
कुठे?
हे आतमध्ये शिलाई असते ना, शिलाईचे होल असतात ना, ते बंद करून टाकतात, म्हणजे पाणी यायचे पण चान्सेस नसतात त्याला.
हां हां हां, अच्छा, नाही तर काय काय रेनकोटमध्ये कसं घालून पाणी आतमध्ये येतं.
होलमध्ये पाणी, हां, याच्यात नाईन्टी नाईन पर्सेंट येत नाही तसं ते.
ओके, एवढं म्हणजे सेफ आहे.
हां, सेफ आहे.
त्यामध्ये कलर काय एकच असं ब्लॅक, ब्लू?
ह्याच्यात ब्लॅक आहे, ब्ल्यू आहे, ग्रे आहे.
अच्छा, हे तीन कलर आहे
हां, तीन कलर. जेंट्समध्ये रनिंग कलर ब्लॅक आणि ब्ल्यू.
एवढ्या. लेडीजमध्ये आपल्याला मिळतील कलर.
हां, लेडीजमध्ये त्याचे कलर येतात ते.
अच्छा, लेडीजमध्ये पण हे तीनच कलर आहेत काय?
हां हां तीन कलर.
अच्छा, म्हणजे लहान मुलांमध्ये म्हणजे कलर ऑप्शन खूप आहेत.
हां, लहान मुलामध्ये येतात ते कलर.
हम्म.
दुसरे मग असे लेडीजचे अम्ब्रेला येणार.
दाखवा बरं अम्ब्रेला. हे आपले कसे इंडियन आहेत का?
इंडियन इंडियन चायनाचे नाही, इंडियनच येणार.
इंडियन आहेत. अच्छा, म्हणजे ब्रँडवाले की विदाऊट ब्रँडवाले?
ह्याच्यात हा ब्रँडेडच आहे, मदरलँड ब्रँडचं आहे सगळं. हे
एक ओपन करून दाखवा ना तो.
ह्याच्यात अशी मोठी साईज येणार. हे प्लेन्स कलर्स आहे, प्रिंट्स आहे.
याला काय वॉरंटी गॅरंटी काय नाही ना याला?
नाही, क्वालिटी चांगली आहे ना, ब्रँडेड आहे. ही साईज खूप मोठी येणार.
अच्छा,
ही सेवन सिक्स्टीच आहे.
इंडियनमध्ये येतात पण या.
इंडियन इंडियन हे बघा,
याला पायपिंग कशी आहे आतमध्ये?
मदरलँडचं आहे, made in India.
Okay, made in India. Piping पण चांगली आहे याची.
चांगले आहे, मजबूत आहे.
स्टार्टिंग काय प्राइस आहे याच्यामध्ये छत्री?
ही अशी मोठी साईज घेणार ना तर सेवन सिक्स्टीपासून येणार आणि छोटी साईज येणार ती फाय नाईंटीपासून येणार.
हां,
ही छोटी साईज आहे त्याच्यातच.
अच्छा, ही साईज दाखवा एक ओपन करून. ही पाचशे नव्वद. तरी एकाला चांगली आहे, साईज चांगली आहे.
हां, बाकी सन ब्रँडची पाहिजे, सन ब्रँडची पण आहे.
अच्छा, सन ब्रँडची पण आहे.
सन ब्रँडमध्ये फाय सिक्स्टी फायपासून आहे. अशी प्लेन येणार फाय. ही सन ब्रँडची आहे.
त्या फुलांची डिझाईन आहे काय?
हां, ही सन ब्रँडची आहे ना, फाय सिक्स्टी फायला आहे.
ते ही कितीला येणार?
ह्याच्यात स्टार्टिंग फाय सिक्स्टी फाय आहे, मग एट हंड्रेड नाईन हंड्रेडपर्यंत रेंज येते तर.
आणि ह्यामध्ये असं आहे हे मोठं
हां, ही मोठी साईज आहे. ही जेंट्स लेडीज दोन्ही यूज होत. ही कशी आहे, ही जेंट्स लेडीज दोन्ही वापरू शकतात. मोठी साईज आहे ना.
दाखवा साईज,
ही टू फोल्डमध्ये मोठी साईज आहे.
जबरदस्त साईज मोठी आहे.
हां, मोठी साईज आहे,
पायपिंग कशी आहे आतमध्ये?
मजबूत आहे ना ते पण.
अच्छा, फायबरचे नाही आहेत ना?
कापड फायबर नाही, ते लोखंडचं आहे, पण ते मजबूत आहे ना ते फायबर.
मजबूत आहे ना. आणि काही डबल कोटिंग आहे का?
हां, डबल कोटिंग आहे, आतमध्ये सिल्वर कोटिंग येते.
ओके.
कापड जाडच आहे ना ते. हे सगळं नायलॉन कापड आहे, पॉलिस्टरवाले नाही तर नायलॉनमध्ये.
अच्छा, नायलॉनमध्ये सगळं.
ह्याच्यात साईज लहान मोठी भेटेल, लहान साईज पण आहे आणि मोठी साईजवाली पण आहे.
अच्छा, या साईज पण आहे, बघा, या पण आहे.
आणि अशी ब्लॅकमध्ये घेणार तर फोर फोर्टीपासून रेंज येणार.
दाखवा बरं. स्टार्टिंग काय याच्यामध्ये, प्राइस काय स्टार्टिंग?
फोर फोर्टी
चारशे चाळीस रुपये स्टार्टिंग आहे.
हां स्टार्टिंग.
पण त्या पण ब्रँडमध्येच आहे का?
हां, ब्रँडेड आहे. ही मदरलँडचीच आहे.
अच्छा,
ह्याच्यात मदरलँड सनची दोन्ही भेटेल त्यात, दोन्ही भेटेल.
दोन्ही भेटेल ना चारशे चाळीसमध्ये आपल्याला.
हां,
आणि लहान मुलींची कितीला आहे ते?
ती अडीचशे आहे, दोनशे तीनशे पासून समजा तीनशेची रेंज येणार.
अच्छा, लहान मुलांचे कुठले दाखवा.
हां, हे लहान मुलांची पण आहेत. आपण ह्याच्यात मोठ्या जेंट्स ह्याच्यात मोठ्या जेंट्समध्ये अशी लांबमध्ये पण येते लॉंग.
तर ते आपण ब्रँडमध्ये आहेत का? हां हां, लांब मुले दाखवा ना मला. स्टार्टिंग काय त्याच्यामध्ये लहान,
ह्याच्यात स्टार्टिंग सेवन not फायची आहे.
पण आपण ब्रँडमध्येच आहे.
हा, ब्रँड आहे मदरलँड आणि सन ब्रँड दोन्ही येणार.
ही कोणती आपण बघतोय आता?
हे आपण मदरलँडची बघतो आता.
अच्छा, मदरलँडची.
ही साईज खूप मोठी आहे, फुल साईज आहे.
काय साईज आहे, दोघांसाठी आरामात
हा, साईज एकदम फुल साईज येणार आणि कापड पण चांगला येणार.
ना.
हे बघा, डिझाईन वगैरे छान येणार त्यात.
छान कलर आणि मस्त आहे. मला वाटतं रात्रीचं चमकेल आहे, पण रे रेडियम टाईपच असेल ना,
हा नाही, हे रेडियम नसते ते, अशीच प्रिंट आहे ते.
अशीच प्रिंट आहे काय?
हा,
ती कितीला आहे?
हे सेवन ट्वेंटीची आहे.
अच्छा,
ह्याच्यात दुसरी सन ब्रँडची येते, ही सेवन ट्वेंटीला येते. ह्याच्यात प्लेन कलर येणार.
प्लेन कलर आहे काय? सातशे वीस रुपये.
नाही, ही ती सातशे वीसला आहे, ही नाईन सेवन्टी फायची आहे.
अच्छा, नाईन सेवन्टी फायची.
स्ट्रॉंग येणार एकदम, साईज वगैरे फुल साईज येणार. आतमध्ये मजबूत फायबर वगैरे लावलेली,
चांगली क्वालिटी एकदम.
कलर वगैरे सगळे भेटते. चार कलर येतील त्यात.
एवढे कलर आहेत का यामध्ये?
हां, ब्लॅक आहे, ब्ल्यू आहे, ग्रीन आहे आणि
अच्छा, आणि चेक्समध्ये वेगळे आहेत या.
हा ते चेक्समध्ये वेगळे आहेत. वन झिरो सेवन फायचे आहे,
जी वन झिरो सेवन फायची आहे. ती कोणता ब्रँड आहे हा?
सन ब्रँडचे,
अच्छा, बापरे, केवढी मोठी आहे.
मोठी साईज आहे, जम्बो साईज एकदम.
तीन जण राहतील यात आरामात.
हा,
चांगले तिघांसाठी, नवरा बायको आणि मुलगा मुलगी आरामात येतील.
आरामात येईल, तिघं जण आरामात येईल,
केवढी मोठी बघा नाही, हे बघा.
तीन जण आरामात येईल त्यात. ह्याच्यात हे राऊंड दिलेलं आहे, म्हणजे कुठं आपण समजा अटकायची आहे तर आपण लावू शकतो तिकडे.
ओके,
आणि त्याला दोरी आहे.
हा याला स्ट्रेट दांडा आहे आणि दोरी दिलेली याला.
हा, त्याला स्ट्रेट दांड आहे. हा,
आणि या लहान मुलांची
आता लहान मुलांना दाखवू. लहान मुलामध्ये हे बघा, हे असे येणार, त्याच्यात वेगवेगळे प्रिंट येणार. समजा ही गर्ल्सची प्रिंट आहे,
ही कितीला आहे?
ही टू एटीची आहे.
ओके,
ह्याच्यात समजा ना टू फिफ्टीपासून थ्री हंड्रेडपर्यंत रेंज आहे तेवढेच.
अच्छा, बस दोनच आहे, अडीचशे आणि तीनशे.
हां हां, अडीचशे, दोनशे ऐंशी आणि तीनशे.
आणि हे कितीला आहे कवरवाले ते?
ह्याच्यात ते तीनशेला आहे, ते पण दाखवतो.
अच्छा,
असे बॉटल कवरवाले आहे ते.
त्याला शिटी पण आहे.
हा, सिटी पण आहे. हे समजा आपण असे हे कवरवाले आहे, समजा कवर नको असेल तर काढू शकतात त्याला.
ह्याच्यात वेगवेगळे प्रिंट येतात.
अच्छा,
हे कवरवाले आहे, समजा नको असेल आपल्याला कवर तर हे काढू शकतात.
बरोबर. अच्छा, पूर्ण निघतं.
हां, निघते ते. हे थ्रेड असतात त्याला, हे लावायचं बस.
ओके, बस. छान कलर ऑप्शन पण चांगले चांगले कलर आहेत हा, आहे ना?
हां, कलर निऑन कलर येतात सगळे, चांगले कलर येणार. निऑन कलरमध्ये चांगलं नाही, हे ब्रँडेड आहे पण क्वालिटी चांगली आहे ना, स्टँडर्ड.
आणि हे पण ब्रँडमध्येच आहेत काय? अच्छा, हे ब्रँडेड क्वालिटी. रेनकोटची तर व्हरायटी भरपूर आहे, सगळे रेनकोट आहे. आपण कलर विलर पण बघू शकतो.
दुसरं आमच्याकडे असं आता तर रेनीवेअर आहे, बाकी असं नॉर्मलमध्ये आमच्याकडे मुलीमध्ये असे साड्यामध्ये फ्रॉक येणार.
हा
हे लावले ना, असे साड्यांचे फ्रॉक आहे.
हा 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 हा
दुसरं असं नऊवारी साडी येते
ओके. हे आता सी गणपतीला आता बरोबर.
हा गणपतीला, तेव्हा लावले तिकडे.
हे ते पण आहे ना धोती टाईप कुर्ता.
हा, ते लुंगीवाला ड्रेस येतो अन्ना टाईप, असा धोती कुर्ता येतो, कुर्ता पायजामा आहे.
हम्म. काय प्राइस मध्ये येते हे सगळं?
हे सगळं सिक्स हंड्रेडपासून रेंज येतात.
अच्छा, आणि साडीची अशी?
हा, साडी हे पाचशेपासून रेंज येणार, जशी साईज घेणार तरी पाचशेपासून हजार बाराशेपर्यंत हे लावले असे.
ओके.
असं हे मोठ्या मुलींचे परकर पोलका येते. ही बारा वर्षाची मुलीचं साडी आहे, ही बारा वर्षाला सोळाशे रुपयाला येईल ती.
कितीला आहे ती साडी बारा वर्षाची? अच्छा
बाकी अशी नॉर्मल साडी घेणार तर आठ नऊशे रुपयापासून रेंज येणार, अशा टाईपची नॉर्मल.
अच्छा.
ही जी लावली आहे ना, याच्यात एक वर्षापासून बारा तेरा वर्षापर्यंत साईज आहे.
म्हणजे आता रेनकोटच्या नंतर हे सीझन चालू होईल आता आता है ना?
हे सीझन चालू होईल गणपतीचं, तर हे सगळं भेटेल त्यात.
बाराही महिने म्हणजे मिळतं तुमच्याकडे.
बारा महिने भेटते. याच्यात साडी आहे, परकर पोलका आहे, केरलावाला ड्रेस येतो, केरलावाला क्रीम कलरचा असतो, ते तो पण भेटेल.
ओके. काय स्टार्टिंग आहे त्याच्यामध्ये केरला?
ते सिक्स फाय हंड्रेड सिक्स हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे, पण ते सगळ्या एजचे आहे काय?
हां, ते हां सगळ्या याचे बारा वर्षापर्यंत असते, न्यू बॉर्न ते बारा वर्षापर्यंत भेटते त्यात.
सगळ्या एजचं मिळतं. अच्छा, त्या कोणत्या छत्र्या आहेत या?
या छत्र्या आपल्या लेडीजची बघितलं ना, तर हे जेंट्सची बघितली तशी एक हँड ऑपरेटवाली आहे, ही कमल कांडी आहे बोलतात, ही हँड ऑपरेटवाली आहे ना, हाताने उघडणार.
ही कितीला येतात?
ही फाय फिफ्टीची आहे,
अच्छा, ही जेंट्स आहे ना पण?
ही जेंट्सची आहे. दुसरी ही लेडीजमध्ये एक रिवर्स उघडते,
ही काय उलटी छत्री आहे काय?
उलटी छत्री.
आणि लेडीज आहे.
हे एका साईडला ब्लॅक येते बाहेर आणि एका साईडला आतमध्ये प्रिंट येणार.
हां, अच्छा, ही कितीला येते?
ही एट एटी फायची आहे, सन ब्रँडची आहे ना, ब्रँडचं आहे सर.
हे ब्रँडमध्ये ही पण छान. बघा, रे रेनकोटची तर आपल्याला खूपच यांनी क्वालिटी आणि क्वांटिटी दाखवलेली आहे. सगळे मी तुम्हाला दाखवले इकडे रेनकोट, सगळे रेनकोट छत्री. म्हणजे इथं रेनकोट चालू होतात ते एक वर्षापासून
एक वर्षापासून मोठ्यापर्यंत जेंट्स.
मोठ्यांपर्यंत तर सगळे रेनकोट आपल्याकडे इथं चालू होतात. चालेल, thank you दादा. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.